Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राजाराम येथील दलित वस्तीतील नवीन जाणीत्र बसविण्यात आले, परंतु विद्युत पोलाचे काम निकृष्ट दर्जाचे. विद्युत विभागाचे अधिकाऱ्यांनी चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी. अहेरी तालुक्यातील जिमलगट्टा vidhut vibhag अंतर्गत येत असलेल्या राजाराम येथील दलित वस्तीत माजी पंचायत समितीचे सभापती भास्कर तलांडे यांचा पाठिंबा घेऊन ग्रामपंचायत कार्यालयातून ठराव घेऊन संबंधित विद्युत विभागाला काम देण्यात आले होते. त्यानंतर मंजुरी देण्यात आली होती. तब्बल 1.5 वर्ष लोटूनही नवीन जाणीत्र बसविण्यात न आल्याने सामाजिक कार्यकर्ते संदीप कोरेत यांनी निवेदन देत आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर तातडीने त्याचे उद्घाटन करण्यात आले आणि अचानक काम थांबविण्यात आले होते. त्यानंतर दैनिक देशोन्नती व महाराष्ट्र संदेश न्यूज तसेच विविध वृत्तपत्रात बातमी प्रकाशित होताच कामाला सुरुवात करण्यात आली आणि नवीन खांब पोल लावण्यात येत आहे. परंतु त्या खड्यामध्ये थातूर माथूर माती टाकून बुजविण्यात आले आहेत. भविष्यात या विद्युत खांबामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या बाबी लक्षात घेऊन संबंधित विद्युत विभागाने जातीने लक्ष देऊन संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी दलित वस्तीतील नागरिकांनी पत्रकातून केली आहे.